Lok Sabha निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 13 जागांसाठी मतदान होणार आहे. हा राज्यासाठी अखेरचा टप्पा असेल. उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई, ठाणे, पालघरमधील एकूण 13 जागांवर 20 मे रोजी मतदान होईल. महायुतीमध्ये सर्वाधिक चर्चेची जागा ठरलेल्या नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिष्ठा पणाला लागली. गेल्या काही दिवसात मुख्यमंत्र्यांचे नाशिक दौरे अचानक वाढले आहेत. नाशिकमध्ये भाजप, राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे. लोकसभा मतदारसंघात दोन्ही पक्षाचे प्रत्येकी 3 आमदार आहेत, तर सेनेचा एकही आमदार नाही. मित्रपक्ष गोडसेंच्या प्रचारात फारसे सक्रिय नसल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गोडसे यांच्यासाठी मैदानात उतरले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज गोडसे यांच्यासाठी रोड शो केला. यावेळी एका चौकात ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. नाशिक दौऱ्यावर असलेल्या शिंदेचे हेलिकॉप्टर निलगिरी हेलिपॅडवर लँड झाले. त्यानंतर त्यांच्या वाहनांचा ताफा जुन्या गंगापूरच्या दिशेने रवाना झाला. इथून शिंदे यांच्या रोड शोला सुरुवात झाली. शिंदे प्रचार रथातून रोड शो करत होते. त्यावेळी एका चौकात त्यांना ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीचा सामना करावा लागला. मुख्यमंत्र्यांचा रोड शो असल्यानं परिसरात चोख पोलीस बंदोबस्त होता. ठाकरे सेनाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी दूरवर रोखले, पण तरीही शिंदे दिसताच त्यांनी संधी साधली. 50 खोके एकदम ओके अशा घोषणा त्यांच्याकडून देण्यात आल्या. अपना खासदार कैसा हो, राजाभाऊ वाजे जैसा हो अशी घोषणा त्यांनी दिली. प्रचार रथ वळत असताना शिंदेंचे लक्ष ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडे गेले. त्यांनी त्यांच्या दिशेने धनुष्यबाण चालवत असल्याचा इशारा केला. त्यानंतर ठाकरे सेनाच्या घोषणा शिगेला पोहोचल्या. NCN news, Nashik.